संभाजीनगरमध्ये संतप्त नागरिकांनी आंदोलन केलेलं आहे तरुणाच्या छळाला कंटाळून एका सतरा वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली आणि या तरुणीच्या आत्महत्येच्या निषेधार्थ ग्रामस्थ आक्रमक झालेत संभाजीनगरमधल्या हरसूळ टी संभाज हर पॉईंट जवळ रास्ता रोको या ग्रामस्थांनी केलेला आहे मोठ्या प्रमाणात हे नागरिकांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे तरुणाच्या छळाला कंटाळून उन् दोन दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये एका सतरा वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली होती आणि या आत्महत्याचा निषेध म्हणून संभाजीनगरमध्ये फारसूल टी पॉईंट जवळ रास्ता रोको आंदोलन सुरू आहे जळगाव अजिंठाकडे जाणारा महामार्ग इथल्या ग्रामस्थांनी नागरिकांनी रोखून धरलेला आहे आणि त्याची दृश्य आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको थे आंदोलन सुरू आहे आणि थेट दृश्य आपण पाहतोय संभाजीनगर मधून हर्सूल टी पॉइंट वरून आमचे प्रतिनिधी विशाल करोळी सर्व घडामोडींवर लक्ष ठेवण्यात थेट जाऊया विशालकडे विशाल काय नेमकी सगळी घटना घडलेली आहे आणि नागरिकांनी आंदोलन केले मोठ्या प्रमाणामध्ये काय नेमकी तपशील आहे नागरिकांनी अजिंठा आणि जळगावला जाणारा हा महामार्ग रोखून आहे गेली अर्धा तास हा महामार्ग रोखून धरल्यामुळं वाहनांच्या इथे लाम लांबच लांब आगाव लागलेल्या आहेत छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल भागाजवळ एक ओवर गाव आहे तिथे एका सतरा वर्षीय मुलीनं आत्महत्या केली होती गावातील एक तरुण तिला वारंवार छेडत होता तिचा छळ करत होता माझ्याशी लग्न न केल्यास तुझ्या कुटुंबियांना जीवे मारेल अशा पद्धतीची धमकी देत होता असा आरोप होता आणि यालाच कंटाळून ही तरुणी शहरामध्ये शिकायला आली होती तिनं गावही सोडून दिलं होतं मात्र राखी पौर्णिमेच्या दिवशी ती गावाला गेली आणि त्यावेळेस पुन्हा तिचा छळ करण्यात आलं तिला टॉर्चर करण्यात आला असा आरोप आहे आणि त्यामुळं या मुलीनं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली त्यामुळे त्या आरोपीला आता दंड व्हावा त्याच्यावर कारवाई व्हावी त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि कठोर कारवाई व्हावी त्याच्या कुटुंबियावर कारवाई व्हावी या सगळ्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे आणि जोपर्यंत आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही आणि इतर जे सह आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतल्या जात नाही तोपर्यंत आता या रस्त्यावरनं उठणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतलेली आहे गेली अर्धा तास हे सगळं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आहे मोठा पोलीस फौसफाटा सुद्धा इथं तैनात आहे आंदोलकांना बाजूला व्हा रस्ता मोकळा करा असं आवाहन पोलीस करत आहे मात्र आंदोलक आक्रमक असल्याचं चित्र दिसत आहे अनुपमा ठीक विशाल धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू तुर्तास धन्यवाद विशाल करोडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी हे आंदोलन छेडलेलं आहे जगा अजिंठ्याकडे जाणारा हा रस्ता रोखून धरलेला आहे एका सतरा वर्षाच्या तरुणीनं आत्महत्या केली होती तरुणाच्या छळाला कंटाळून आणि त्याचा निषेध म्हणून हे आंदोलन केलेलं आहे कठोरात कठोर कारवाई या आरोपीवर व्हावी यासाठी आंदोलन या सुरू आहे